नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. P M Vishwakarma Yojana form कसं भरलं जातं ते बघणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्हाला ओपन करायची आहे. ओपन होतं सी एस सी लॉग इनवर जाऊन सेकंड ऑप्शन लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची C S C I D टाकायची आहे आणि इथे तुम्हाला तुमचं पासवर्ड टाकायचं आहे. पासवर्ड टाकताच कॅप्चा टाकून लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. लॉग इन करताच तुम्हाला रजिस्टर नाव यामध्ये तुम्हाला नो करायचं आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये पण नो करायचं आहे. मग नेक्स्ट पेजवर गेल्यावर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. नंबर टाकताच तुम्हाला कॅप्चा टाकायचे आणि चेकबॉक्सवर क्लिक करून कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला पुन्हा तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ही ऑलरेडी I D registered होती म्हणून असं दाखवत आहे, नाहीतर डायरेक्ट ओ टी पी येतं. आता मला पुन्हा नंबर टाकायचा आहे. मग त्यानंतर मला इथे ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. करताच इथे मला माझा आधार नंबर दिसेल. व्हेरीफाय बायोमॅट्रिक यावर क्लिक करायचं आहे. क्लिक करताच मला इथे माझं नाव, दिव्यांग आहेत का आणि कोणती कॅटेगरी आहे ते सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट करताच मला माझा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर माझा ॲड्रेस दिसेल, राशन कार्डवर जेवढेही व्यक्तींचे नाव आहेत ते दिसतील. मग ग्रामपंचायतमध्ये येत असाल तर यस करा आणि मग ग्रामपंचायत सिलेक्ट करायची आहे. ना त्यानंतर तुम्ही कोणतं काम करता ते सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर तुमचं कामाचं ठिकाण कोणतं आहे ते ॲड्रेस टाकायचं आहे इथे. मग तुम्हाला कामाच्या ठिकाणाची स्टेट आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट करताच तुम्हाला तुमचं बँकेचं डिटेल द्यायचं आहे, कोणत्या बँकेचं अकाउंट आहे. मग त्याचं I F S C code टाकायचं आहे आणि सर्च बॉक्सवर क्लिक करायचं आहे. नेम ऑफ ब्रांचमध्ये त्या ब्रांचचं नाव दिसेल. मग त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि पुन्हा कन्फर्म अकाउंट नंबरमध्ये अकाउंट नंबर टाकायचा आहे.
अकाउंट नंबर टाकताच खाली स्क्रॉल करायचं आहे. क्रेडिट सपोर्ट यावर क्लिक करायचं आहे. कितीचं लोन पाहिजे ते टाकायचं आहे. मी एक लाख टाकलेलं आहे. कशासाठीच पाहिजे? वर्किंग कॅपिटलसाठी पाहिजे. आणि जर जुनं कोणतं लोन असेल तर त्याची इन्फॉर्मेशन टाकायची आहे. नंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. मार्केटिंग सपोर्टमध्ये सर्व चेकबॉक्स क्लिक करायचे आणि नेक्स्ट करायचं आहे. चेकबॉक्स क्लिक करून सबमिट करायचं. अशा प्रकारे तुमचा फॉर्म सबमिट होतो आणि तुम्हाला अप्लिकेशन नंबर जनरेट होतो. Thank you.